नमस्कार मित्रांनो, मराठी बातम्या चार पॉईंट झिरो या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बातमी आलेली आहे पी एम किसान सन्मान निधी योजना. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. त्या अगोदर चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. पी एम किसान एकवीसवा हप्ता लवकरच खात्यात, जाणून घ्या फिक्स तारीख आणि रक्कम. शेतकरी मित्रांनो, आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊया की पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे पुढचे हप्ते कधी मिळणार आहेत. सध्या अनेक शेतकरी बांधव आपल्या हप्त्याची वाट बघत आहेत, कारण या पैशातून खत, बियाणे आणि शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टी खरेदी करण्यास मदत होते. चला तर मग हप्त्याच्या तारखा आणि महत्त्वाच्या माहितीबद्दल सोप्या भाषेत जाणून घेऊया. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेत प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. ही रक्कम तीन भागात विभागली जाते, म्हणजे दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. सध्या या योजनेचा एकवीसवा हप्ता येण्याची तयारी सुरू आहे. मागचा हप्ता जुलै ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मिळाला होता. त्यामुळे पुढील हप्ता डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता आहे. सरकार हप्ता पाठवण्यापूर्वी प्रत्येक शेतकऱ्याची माहिती तपासते. त्या शेतकऱ्याची ई के वाय सी, आधार लिंक आणि बँक तपशील योग्य आहेत का हे पाहिले जातात. ही तपासणी पूर्ण झाल्यावरच पैसे खात्यात पाठवतो. महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्यस्तरीय योजना आहे. यात शेतकऱ्यांना पी एम किसानच्या पैशासोबत राज्य सरकारकडून आणखी आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचा सातवा हप्ता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. त्यामुळे आता पुढील हप्ता डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारावा आणि ते आत्मनिर्भर व्हावेत हा आहे. पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही शेतकऱ्यांचा लाभ मिळाल्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दुहेरी फायदा होतो. सरकार निधी पाठवण्यापूर्वी एक जी आर काढते. त्यात पात्र शेतकऱ्यांची नावे आणि रक्कम नमूद असते. हा जी आर मंजूर झाल्यानंतर साधारणतः सात ते आठ दिवसात पैसे खात्यात जमा होतात. त्यामुळे जर पी एम किसानचा हप्ता डिसेंबरच्या शेवटी आला तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मिळेल अशी शक्यता आहे. काही शेतकरी विचारत आहेत की हप्ता नोव्हेंबरमध्ये मिळेल का? तर सध्या नोव्हेंबरमध्ये हप्ता येण्याची शक्यता कमी आहे, कारण निधी ट्रान्सफर करण्याआधी अनेक सरकारी तपासण्या आणि मंजुरी घ्याव्या लागतात. त्यामुळे थोडा संयम ठेवावा.
सरकारची प्रक्रिया सुरू आहे आ आणि ती पूर्ण झाल्यावरच पैसा जमा होईल. म्हणूनच शेतकऱ्यांनी डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या सुरुवातीला पैसा मिळेल अशी अपेक्षा ठेवावी. लाभार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असावे. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे का ते तपासा. पी एम किसानच्या वेबसाईटवर तुमच्या बेनिफिट स्टेटस पहा. अफवांवर विश्वास ठेवू नका, फक्त सरकारी घोषणाच पहा. जर हप्ता उशिरा आला तरी काळजी करू नका. लवकरच तुमच्या खात्यात रक्कम जमा होईल. थोडक्यात सांगायचं झालं तर पी एम किसान एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटी किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. सरकारी प्रक्रिया पूर्ण करून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करेल.